दंडवत प्रणाम. श्री गीता परिवारावरील श्री दत्तात्रय प्रभूंचे 24 गुरु याबद्दलचं आख्यान आपण ऐकत असाल अशी अपेक्षा व्यक्त करतो. आपणा सर्वांपर्यंत व्हिडिओ जर पोहोचत नसेल तर एकदा श्री गीता परिवार ह्या यूट्यूब चॅनलला आपण भेट द्या आणि क्रमांकाने श्री दत्तात्रय प्रभूंचे 24 गुरु या प्लेलिस्टमध्ये हे सर्व व्हिडिओ ऑडिओ आहेत, आपण सर्व बघावेत. काल आपण 15 क्रमांकापर्यंत श्री दत्तात्रय प्रभूंचे गुरु बघितले, ऐकले. श्री दत्तात्रय प्रभूंनी हे जे गुरु केलेले आहेत, गुरु म्हणजे माणूसच असावा, एखादा साधू असावा, ऋषीमुनी तपस्वी असावा असा कुठलाही भाग नसून आपल्याला ज्याच्यापासून जे जे चांगुलपण भेटलं, चांगलेपण भेटलं, जो जो महत्त्वाचा गुण किंवा काही गोष्टी आपल्याला शिकायला भेटल्यात त्याला आपण गुरु करायचं असतं. आणि मग सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभू सर्वात शेवटी एक महत्त्वाचा गुण धरून स्वामी सांगतात की ज्यांनी आपल्याला नुसती भाजी जरी निवडायला लावली, एखाद्या व्यक्तीने आपल्याला एक छोटंसं काम सांगितलं किंवा शिकवलं, किंवा त्यांनी भाजी समान एखादा छोटासा गुण जरी आपल्याला शिकवला, झाडू मारायला शिकवलं, बसायला शिकवलं, उठायला शिकवलं, बोलायला शिकवलं, एखाद्या शिक्षणाची अभ्यासाची तरकीब एखादी शिकवली, वाहन चालवायला शिकवलं, धर्म करायला शिकवला, धर्माचं काही ज्ञान दिलं, धर्मामध्ये कशा पद्धतीने आपण भक्ती करावी याच्याविषयी ज्ञान दिलं, तोही आपला गुरुच असतो. अणुभाव संप्रदायामध्ये उपदेश देणाऱ्याला गुरु म्हणतात, दीक्षा देणाऱ्याला गुरु म्हणतात. पण त्याही पलीकडं ज्याच्यापासून आपण जो जो गुण शिकला, कोणाकडून ज्ञान शिकला असेल तर ते आपले ज्ञानगुरू आहेत. ज्याच्याकडून उपदेश घेतला आपले ते उपदेश गुरु आहेत. एखाद्याकडून आपण स्थानवंदन करायला शिकलो ते आपले स्थानवंदनाचे गुरु आहे. पोथी वाचायला शिकलो पोथीचे गुरु आहेत. अक्षर ओळख ज्यांच्यापासून झाली ते अक्षरदाते आहेत, अक्षर गुरु आहेत. म्हणून अशा गुरूंची लिस्ट खूप मोठी होईल आणि त्या त्या व्यक्तीच्या प्रती आपण उतराई होणं गरजेचं आहे. आपली गुरुपौर्णिमा ही फक्त व्हॉट्सॲपच्या स्टेटसपुरती, इंस्टाग्रामच्या स्टोरीपुरती म्हणा, रीलपुरती मर्यादित राहिली नाही पाहिजे. आपली ती गुरुपौर्णिमा ही कृतार्थतेच्या भावनेने प्रत्येक व्यक्तीच्या चरणापर्यंत पोहोचली पाहिजे. प्रत्येक व्यक्तीला प्रणाम करून आपण त्या गुरूंना धन्यवाद केला पाहिजे. दरवर्षी आपण गुरुपौर्णिमा साजरी करत असताना बरेचसे विद्यार्थी फक्त शालेय शिक्षकांनाच गुरु समजतात. नाही, सर्वप्रथम आपल्या घरातील आईवडील आपल्याला <clears throat> जो बोध करून देतात म्हणून ते सर्वप्रथम आपले गुरु आहेत. आपल्या सोबतची जी भावंड आहे ती भावंड आपली गुरु आहेत. आपले शेजारी पाजारी असतील, नातेवाईक असतील, चुलते काके असतील, तेही आपले गुरु आहेत. आजी आजोबा आपले गुरु आहेत, सर्वप्रथम ते गुरु आहेत. 5 वर्षानंतर आपण शाळेमध्ये गेलो म्हणून शालेय शिक्षक आपले गुरु आहेत.
त्यानंतर धर्मामध्ये प्रवेश करत असताना धर्म ज्यांनी ज्ञात केला, धर्माचं ज्यांनी ज्ञान दिलं ते आपले धर्मगुरू आहेत. म्हणून सगळ्या धर्माचार्यांना, कर्माचार्यांना, बाकीच्या सर्व गोष्टी शिकवणाऱ्या आचार्यांना आपण गुरुपौर्णिमेच्या दिवशी प्रणाम करायचा असतो. श्री दत्तात्रय प्रभूंनी ह्या माणसांच्या पलीकडे जाऊन, सगळ्या जातीपातीच्या पलीकडे जाऊन, सगळ्या योनींच्या पलीकडे जाऊन प्राणीमात्रांमध्ये गुरु शोधला. आता हा गुरु श्री दत्तात्रय प्रभूंना कसे सापडले असतील किंवा श्री दत्तात्रय प्रभूंनी यांना गुरु करण्याचं कारण त्यांच्या लक्षात कसं आलं असेल? बघा, श्री दत्तात्रय प्रभूंचं जे विहरण आहे, विचरण आहे, ते सदैव सदोदित चालू आहे. सकाळी उठल्यापासून बद्रिकाश्रमाला पुराण सांगितल्यापासून, काशीला स्नान केल्यापासून, कोल्हापूरला भिक्षा करत पंचाळेश्वरला भोजनापासून मेरुवाळा तळ्यापर्यंत तळ्यामध्ये जवळ क्रीडा केल्यापासून माहूरला निद्रा करेपर्यंत श्री दत्तात्रय प्रभू भ्रमण करतात. एवढा त्यांचा दररोजचा रुटीन आहे, एवढा त्यांचा दररोजचा प्रवास आहे. आणि मग ह्या प्रवासामध्ये एक ऑब्झर्वेशन केल्या पद्धतीनं श्री दत्तात्रय प्रभू या प्राणीमात्रांकडून काही ना काहीतरी गुण घेतात. मनुष्य हा ईश्वर जरी झाला, मनुष्य हा ईश्वर जरी झाला तरी तो अपूर्ण आहे. त्याला ह्या पृथ्वीकडून, ह्या समाजाकडून काही ना काहीतरी शिकलं पाहिजे. आणि अपूर्ण जरी नसला परंतु मनुष्य मनुष्य होत असताना बरीच त्याच्यामध्ये अपूर्णता राहते, ती आपण प्राणीमात्रांकडून शिकावी, असे श्री दत्तात्रय प्रभूंचं प्रतिपादन आहे. हे प्रतिपादन आपण सर्वांनी लक्षात घेतलं पाहिजे आणि प्राणीमात्रांकडून सुद्धा काही ना काहीतरी चांगला गुण घेतला पाहिजे, शिकलं पाहिजे, असं श्री दत्तात्रय प्रभूंना आपल्याला आवर्जून सांगायचं आहे. यदुराजाला निमित्त करून, जशी अर्जुनाला निमित्त करून भगवान गोपालकृष्णांनी गीता सांगितली, तशी यदुराजाला निमित्त करून हे 24 गुरु सांगितलेले आहेत. एक एक गुरुवरती जर बोलायला गेलं तर खूप असा सुंदर असा प्रवचनाचा भाग होऊ शकतो, परंतु आपल्याला हे थोडक्यामध्ये समजून घेणे, थोडक्यामध्ये ऐकणे, परत कधी एकदा जर वेळ भेटला तर एका एका गुरुचं व्याख्यान सुंदर रीतीनं नंतरही आपण विश्लेषणात्मक करणार आहोत. आज आपल्याला जे 16वे गुरु आहेत ते मत्स्य आहेत, मासा. या माशाला श्री दत्तात्रय प्रभूंनी गुरु मानलं. गुरु मानलं म्हणजे काय की त्याच्या ठिकाणी वंदन नाही केलं. बघा, गुरु या ठिकाणी मानण्याची एक अशी पण गोष्ट आहे किंवा गुरु करण्याच्या पाठीमागचा उद्देश किंवा त्यांच्या पाठीमागची क्रिया काय आहे हेही नीट समजून घेणं लक्षात गरजेचं आहे. प्रभू प्रतिदिन भ्रमण करत असताना, भ्रमण चालू आहे आणि भ्रमण चालू असताना जो प्राणी दिसला त्याचं त्यांनी बारकाईनं निरीक्षण केलं आणि बारकाईनं निरीक्षण केल्यानंतर त्यांच्या लक्षात आलं, मग काही वैराग्याचे सूचक असलेले प्राणी आहे, काही मोहाचे सूचक असलेले प्राणी आहे, काही प्रेरणेचे स्रोत असलेले प्राणी आहे. त्यापैकी सगळ्यांना निवडून श्री दत्तात्रय प्रभूंनी आपल्या गुरुस्थानी त्यांना मानलेलं आहे की मी सुद्धा यांच्याकडून शिकलो. बघा, आपली दुर्दैवाची अवस्था अशी आहे की आपल्याला माणसाकडून, चालत्या बोलत्या माणसाकडून काही शिकता येत नाही आणि साक्षात जगन्नियता असलेला परमात्मा प्राण्यांकडून खूप काही शिकून घेतो. आपण आपलं ऑब्झर्वेशन आपण आपल्या अंतःकरणामध्ये डोकावून बघितलं पाहिजे. त्या माशाला बघितलं श्री दत्तात्रय प्रभूंनी आणि प्रभू त्याचं निरीक्षण करत राहिले. त्या समुद्राच्या नदीच्या कडेला काठावरती एक कोळी मासे धरणारा व्यक्ती होता. त्यांनी काय केलं की माशांचा जो गळ असतो, त्याचा जो काटा असतो, त्या काट्याला थोडंसं मांस लावलं आणि मांस लावून पाण्यामध्ये टाकलं. टाकल्यानंतर त्या मांसाच्या वासाने मासे तिथं गोळा व्हायला लागले आणि एक माशाने त्या मांसाला खाण्याचा प्रयत्न केला. जसा त्या मांसाला खाण्याचा प्रयत्न केला तसं तो माशांचा जो गळ होता, काटा होता, तो काटा त्याच्या तोंडामध्ये रुतला आणि अनायासे तो मासा त्या गळाला लागला. कोळ्यांनी, मासे पकडणाऱ्या धीवराने पटकन त्याची दोरी पाठीमागं घेतली आणि त्या माशाला काठावरती घेऊन त्या गळातून काढला आणि तिथेच तडफडून त्या माशाचा मृत्यू झाला. प्रभू म्हणतात की साधकाने ह्या माशापासून काहीतरी शिकावं की ज्या पद्धतीनं थोड्याशा मांसाच्या लालसेनं त्यांनी आपला जीव गमावून टाकला. आशा जर सोडली असती तर कदाचित त्याचा जीव वाचला असता, परंतु मोहापायी त्याचा जीव गेला, तो गतप्राण झाला. साधकाने किंवा मुमुक्षुने, ईश्वराच्या जवळ जाणाऱ्या व्यक्तीने अशा पद्धतीनं मोहग्रस्त होऊ नये, मोहग्रस्त असलेल्या क्रिया करू नये आणि ज्या ठिकाणी मन आकर्षित होईल त्या ठिकाणी मनाला कुठंतरी संयमित करावं, धर्माचं पालन करावं, आचरण करावं. ईश्वराने सांगितलेल्या आज्ञा आपण लक्षात घ्याव्या, अवज्ञा करू नये. मग अशा पद्धतीनं आपल्याला शासन मिळत नाही, अशा पद्धतीने आपला आत्मघात होत नाही. असं ह्या माशापासून श्री दत्तात्रय प्रभूंना आपल्याला शिकायला सांगितलेलं आहे. मासा जसा त्या छोट्याशा मांसापायी जीव गमावून टाकतो, तशी आपली एखादी छोटीशी आशा, लालसा, मोह आपला जीव गमावून टाकतो. संसारामध्ये बऱ्याच वेळा आपल्याला सर्व काही असतानाही एखाद्या छोट्याशा गोष्टीच्या आपण पाठीमागं लागतो आणि मग त्या ठिकाणी आपल्याला दुःख प्राप्त होत असतं.
बऱ्याच संसारामध्ये अशा काही छोट्या मोठ्या गोष्टी आहेत जे आपल्या घरामध्ये असतं, त्याच्याबद्दल आपण आनंद व्यक्त न करता, आनंदी न होता आपण नको असलेल्या गोष्टींच्या पाठीमागं लागतो आणि मग त्या गोष्टींपासून आपल्याला दुःख प्राप्त होतं. हे माशापासून श्री दत्तात्रय प्रभूंनी शिकायला सांगितलेले आहे. यदुराजाला सांगत असताना 17वा गुरु सांगितला प्रभूंनी, पिंगळा वेश्या. ही पिंगळा नावाची वेश्या आहे, ती बाजारामध्ये आपलं शरीर विक्रय करत आहे. ते शरीर विक्रय करत असताना दररोज तिला कोणी ना कोणी व्यक्ती ग्राहक बनून येत आहे. पण एक दिवस असं झालं की संध्याकाळच्या वेळेला ती ग्राहकाची प्रतीक्षा करत आहे आणि प्रतीक्षा करत असताना रात्रीचे 12 वाजले, 1 वाजले, तरीही कोणीही ग्राहक तिच्याकडे फिरकलं नाही. आणि फिरकलं नसल्या कारणानं तिच्या मनामध्ये अचानक वैराग्य निर्माण झालं आणि त्या वैराग्याला स्मरून ती पिंगळा वेश्या तिथून निघून ईश्वर धर्मासाठी, धर्माचरणासाठी निघून गेली. अचानकपणे तिच्या मनामध्ये त्या विकाराविषयी वैराग्य निर्माण झाल्या कारणानं तीही कदाचित देवाला, धर्माला प्राप्त होऊ शकते असं प्रभू सांगतात. तसं पुरुषाने सुखाश्रयाच्या पाठीमागं लागून किंवा एखाद्या सुखाच्या पाठीमागं लागून आपली झोप खराब करू नये, आपलं जीवन खराब करू नये. एखादी लालसा मनामध्ये धरून किंवा या विकाराच्या पाठीमागं लागून आपलं जीवन बर्बाद करू नये. जसा त्या वेश्येनं आयुष्यभर जे काम केलं होतं, पण त्या कामाला कुठंतरी तिला कंटाळून म्हणा किंवा शेवटी न राहून म्हणा, तिनं ते काम सोडून दिलं आणि वैराग्य प्राप्त झाल्या कारणानं ती धर्मामध्ये ईश्वर सेवा करू लागली. त्याच पद्धतीनं हे प्रपंच दारापुत्रादी जे काही सुख आहेत, हा संसार आहे, त्या संसाराला आपण कितीही जरी समर्पित असलो तरीही शेवटी तो संसार दुःख देणारा आहे. शेवटी एक रात्र अशी येईल की त्या संसाराच्या लालसेपोटी आपल्याला झोप लागणार नाही. परंतु पुरुषाने ह्या सर्व गोष्टी सोडून कुठंतरी आपल्या मनामध्ये ईश्वराचा, धर्माचा वारसा जपला पाहिजे आणि जे आपलं शाश्वत सत्य आहे त्या सत्याच्या पाठीमागं गेलं पाहिजे. या वेश्येकडून सुद्धा श्री दत्तात्रय प्रभू शिकतात. या वेश्या हा शब्द आत्ता प्रचलित झालेला आहे, पण पूर्वी त्या स्त्रीला नगरवधू असं म्हटलं जायचं. जी सर्व नगराची वधू आहे अशी तिला म्हटलं जायचं. त्यांचेही काही नियम असतात, त्यांचेही काही गोष्टी असतात. सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभू तिला प्रमाणित करत असताना सांगतात की तिने जरी शेवटच्या समयाला एका पुरुषाचं होऊन पतिव्रता व्रत जर स्वीकारलं तर तिलाही काही ना काहीतरी पुण्य होतं, तिला पतिव्रतेचे लोक होतात. म्हणून तुमच्या अंतकरणातून काही गोष्टींच्याबद्दल त्याग आणि काही गोष्टींच्याबद्दल आदर, वैराग्य निर्माण होणं गरजेचं आहे. तुमच्या मनातून तो विकार बंद होऊन, कमी होऊन जर ईश्वराला तुम्ही केलेल्या पापाची जर क्षमा मागितली तर परमात्मासुद्धा तुम्हाला सहाय्य केल्याशिवाय राहत नाही. पाप सर्वांकडून होत असतं, चुकीची कामं सगळ्यांकडून होत असतात, पण त्या चुकीच्या कामाचा अभिमान नसावा. कालच्या भागामध्ये सांगितल्याप्रमाणे आपल्या दुर्गुणांचा जो अभिमान ठेवतो तो अज्ञानी आहे, तो मूर्ख आहे. पण आपल्या दुर्गुणांची जाणीव ठेवून जो प्रायश्चित करतो, क्षमा मागतो, तोच खरा ज्ञानी आहे. आपल्याकडून झालेल्या चुकांची क्षमा मागून देवाला आपण जर प्रार्थना केली तर परमात्मा त्या चुकांवरती पांघरून घालून आपल्याला जवळ करत असतो. 18वा गुरु टिटवी आहे. जी टिटवी समुद्राच्या किनाऱ्यावरून किंवा नदीवरून एक छोटासा मासा पकडते आणि जसा तिनं तो मासा पकडला तशा तिच्या पाठीमागं कावळे, चिमण्या, दुसऱ्या आणखीही टिटव्या आणि घारी तिच्या पाठीमागं पळतात. असं हे दृश्य खूप विचार करण्यासारखं दृश्य आहे. त्या टिटवीच्या तोंडामध्ये एक छोटासा मासा आहे, परंतु तिच्या पाठीमागं बरीचशी प्रजा पडलेली आहे. आणि मग ती टिटवी जीव घेऊन पळते, जीव मुठीत घेऊन पळते, त्या माशाला खाण्यासाठी पळते. सैरा वैरा पळता पळता शेवटी तिनं पाठीमागं वळून बघितलं की आपल्या पाठीमागं एवढी जनता लागलेली. मग ती टिटवी त्या माशाला जे धरलेले आहे ते सोडून देते आणि जसं त्या माशाला सोडून दिलं तशी दुसरी एक घार त्या माशाला पकडते आणि त्या माशाला पळत पळत घेऊन जायचा प्रयत्न करते. आता होतं काय की त्या टिटवीच्या पाठीमागे लागलेले जे प्राणी पक्षी होते ते पक्षी आता त्या घारीच्या पाठीमागे लागतात आणि मग ही टिटवी निवांत आपली बसून राहते. तिला तो मासा गेल्याचं दुःख नाही आहे, परंतु ह्या सगळ्या त्रासापासून सोडल्याची शांती प्राप्त होते. साधकाने, पुरुषाने, मुमुक्षुने सुद्धा अशाच छोट्या छोट्या गोष्टी आपल्या जीवनामध्ये धरून ठेवलेल्या असतात आणि त्या गोष्टी आपल्याला त्रास देत असतात. बऱ्याच वेळा एखादा शेतकरी माणूस असेल, त्याच्याकडं गाय असेल, ती गाय शिंगाने त्याला मारत असते, पण तिच्याकडून जे 2 लिटर 4 लिटर दूध मिळतं त्याच्या खातीर तो तिला सांभाळत असतो. एखादा नोकरदार व्यक्ती असेल तर नोकरदार व्यक्तीसुद्धा पोट पाण्यासाठी एखाद्याच्या हाताखाली नोकरी करत असेल तेव्हा त्याला त्या व्यक्तीच्या हाताखाली नोकरी याच्यासाठी करावी लागते की त्याचं पोट पाणी तिथं चालत असतं. पण बऱ्याच वेळा जर विचार जर केला की मनाच्या शांतीशिवाय दुसरं काहीच ठिकाण नाही आहे. मनाच्या शांतीशिवाय दुसरं कुठलंच सुंदर ठिकाण असू शकत नाही. ज्याचं मन शांत आहे तो सगळ्यात सुखी आणि श्रीमंत माणूस आहे. म्हणून तुम्ही असे छोटेसे जे काही गोष्टी धरून ठेवलेल्या आहेत, छोट्याशा गोष्टी धरून ठेवलेल्या आहेत. बऱ्याच वेळा पती पत्नीमध्ये असे काही वाद होतात, गोष्टी छोट्याशाच असतात पण त्या धरून ठेवल्यामुळं खूप मोठा त्रास होत असतो. पण त्या सोडून जर दिल्या तर दोन्हीही जीव सुखी व्हायला वेळ लागत नाही. म्हणून नात्यामध्ये माणूस जर प्रिय असेल तर त्याच्या दुर्गुणावरती पांघर घाला आणि दुर्गुण जर मोठे असतील तर नात्यांना सोडून द्या. पण जगाच्या पाठीवरती दुर्गुणांपेक्षा नातं मोठं आहे, माणूस मोठा आहे. शेवटी कितीही दुर्गुणी माणूस असला तरी पण तो जवळ जर असेल ना तर माणसाला एक खूप मोठा आधार सापडत असतो. हे आपल्याला ह्या टिटवीपासून शिकायचं आहे. टिटवीना जसा तो मासा सोडला तशी ती सुखी झाली, तशी आपली संसारामधली एखादी छोटीशी गोष्ट आपण जी पकडलेली असेल, लावून धरलेली असेल, बिना कारणाची आपण लावून धरतो, बिना कारणाचे तर्क करतो आणि त्या तर्काने आपल्याला दुःख प्राप्त होत असतं. बऱ्याचशे लोक, शेतकरी लोकांचे काही समस्या असतात. त्या समस्या अशा आहे की 10-20 एकर जमीन असेल पण त्या जमिनीवरती एवढं लक्ष जात नाही, पण त्या जमिनी शेजारून गेलेल्या रस्त्यावरती किंवा शेजाऱ्यांनी केलेल्या बांधावरती लक्ष जातं आणि त्या बांधावरून आपण वाद घालत असतो, आपलं जीवन दुःखमय करून टाकत असतो. म्हणून बंधूंनो, जर गोष्ट छोटी असेल तर त्या छोट्या गोष्टीपायी आपलं मोठं असलेलं जीवन बर्बाद करू नका. 19वा गुरु श्री दत्तात्रय प्रभूंचा बालक आहे. जसं ते बालक, त्याला सकाळी सकाळी आपण अंघोळ घातली, अंघोळ घातल्यानंतर त्याला बाहेर खेळायला ठेवलं तर ते मातीमध्ये खेळतं, वाळूमध्ये खेळतं, जमिनीवरती खेळतं. त्याला घाण चांगलं असा काहीही त्याचा समज नसतो. त्याला फक्त खेळायला भेटलं तरी तो त्याच्यामध्ये आनंदी होतो. त्याला एकीकडं आपण 500 रुपयाची नोट हातामध्ये घ्या, एकीकडं 2 चॉकलेट द्या, तर ते चॉकलेट घेऊन खुश होत असतं. त्याला कुठल्याच जास्त वस्तूंची अपेक्षा नसते. ज्या पद्धतीनं त्या बाळकामध्ये आनंद दिसत असतो त्याच पद्धतीने साधकाने राहिलं पाहिजे. साधकाने सुद्धा आपल्याकडे असलेल्या ज्या गोष्टी आहेत त्याच्यामध्ये सुख मानून, त्याच्यामध्ये समाधान मानून राहिलं पाहिजे. आणि त्या बालकाच्या चेहऱ्यावरचा निरागस आनंद जसा असतो तसा प्रत्येकाने आपल्या चेहऱ्यावरती आनंद ठेवला पाहिजे. बऱ्याच वेळा होतं काय, मनामध्ये एक गोष्ट असते आणि बाहेर एक वेगळीच गोष्ट असते. चेहरा एक सांगतो, मन एक सांगतं. म्हणून मनामध्ये तुम्ही प्रसन्नता ठेवा, ती प्रसन्नता चेहऱ्यावरती येईल. प्रसन्न चेतसो ह्याशो, प्रसन्न जर तुमचं चित्त असेल तर तो चेहराही प्रसन्न दिसेल आणि तुमच्या सभोवताली असलेली माणसंही प्रसन्न राहतील, तेही खुश होतील. पण तुमचा चेहरा जर उदास असतील, पडलेला असेल, तो चेहरा कोणाला बघावा वाटणार नाही. लहानपणी जसं ते बाळक त्याचा खुश चेहरा बघून अनेक माणसं घरामधली खुश होतात, आनंदी होतात. त्याचा चेहरा बघितल्यानंतर सर्वांना प्रिय वाटतो, आनंद वाटतो. सकाळी उठल्यानंतर त्याचा चेहरा जर बघितला तर दिवस चांगला जातो. तसा आपण सुद्धा सुंदर असा आपला चेहरा प्रसन्न ठेवला पाहिजे. मनामध्ये कोणाच्याही विषयी द्वेष भाव न ठेवता, वैरभाव न ठेवता आनंदी राहिलं पाहिजे. जे आपल्याला प्राप्त झालेलं आहे त्याच्यामध्ये समाधान मानलं पाहिजे. हे आपल्याला बाळकाकडून शिकायचं आहे. 20वा गुरु श्री दत्तात्रय प्रभूंचा आहे कंकण, म्हणजे बांगड्या. जशा हातामध्ये 2 बांगड्या जर असतील, म्हणजे एक बांगडी जर असेल तर तिचा बिलकुलही आवाज येत नाही, 2 जर असतील तर त्यांचा नाजूक नाजूक आवाज येत असतो. पण हातभर जर बांगड्या असतील तर त्यांचा कलकलाट सारखा चालू असतो.
तात्पर्य असं आहे की एकटं राहणं तर कधीही चांगलं, पण एकटं जर राहत नसेल तर लईत लई एखादा मित्र करावा, एखादा जवळचा माणूस असावा आणि त्या जवळच्या माणसाशी चांगला वार्तालाप करावा. पण जर हातभर बांगड्या जशा कलकलाट करतात तशी अनेक माणसं जर आपण जमा केली तर त्याच्यामधून फक्त कोलाहल, कलह निर्माण होईल, त्याच्यामधून कधीच चांगली गोष्ट निर्माण होऊ शकत नाही, त्याच्यातून आपल्याला कधीच चांगलं काही प्राप्त होणार नाही. म्हणून वार्तालाप जर करायचा असेल, चांगलं काही ऐकायचं असेल, चांगलं जर काही प्राप्त करायचं असेल तर आपल्यापेक्षा जास्त वयाचा आणि अनुभवी असलेला मित्र आपल्या जीवनामध्ये असावा की जेणेकरून आपल्या चुकीलाही तो सांगून घेतो, सांगतो, आपल्या चुकीलाही तो समजावून घेतो आणि जीवनामध्ये आपल्यालासुद्धा एक साथ प्राप्त होते, आदर प्राप्त होतो. म्हणून बंधूंनो, जीवनामध्ये जगत असताना या सगळ्या प्राणीमात्रांकडून आपण भरपूर काही शिकलं पाहिजे. प्राणीमात्र आपल्या सभोवताली असताना ते जसे निर्वैर राहतात, ते निरागसपणे राहतात, तसं आपण जर राहिलं तर आपलं जीवनही सुंदर होईल, आनंदी होईल. असं श्री दत्तात्रय प्रभूंनी यदुराजाला सांगितलेलं आहे की हे यदुराजा, तू भलेही आता प्रजेकडून म्हणा, तुझ्या पुत्रांकडून दुःखी झाला असशील, पण आता तुला जर खऱ्या अर्थानं तुझं जीवन सुखी करायचं असेल, बघा सभोवताली कितीही मोठी प्रॉपर्टी, पैसा, पाणी, वस्तू पडलेल्या असतील, पण मन जर शांत नसेल, चित्त जर थाऱ्यावरती नसेल, मन जर प्रसन्न नसेल तर त्या सगळ्या वस्तूंना झिरो किंमत आहे. म्हणून मन करारे प्रसन्न सर्व सिद्धीचे कारण, तुमचं मन प्रसन्न असलं पाहिजे असं श्री दत्तात्रय प्रभूंना सांगणं आहे. आपण या 24 गुरूंचं नित्य स्मरण करावं. आपल्या सभोवतालीही अशा काही गोष्टी भेटत असतील, जसं झाड समोर उभं आहे, त्या झाडापासूनही आपल्याला भरपूर काही शिकण्यासारखं आहे. झाड सदैव उन्हाळ्यामध्ये, पावसाळ्यामध्ये, हिवाळ्यामध्ये सुद्धा तसंच उभं राहतं. आपण सुद्धा सुखदुःखाच्या ह्या लाटेमध्ये, परिस्थितीमध्ये असं समसमान राहिलं पाहिजे, तरच आपलं मनुष्य झाल्याचं काही ना काहीतरी सार्थक आहे. आज या गुरूंना ऐकून आपल्याला नक्की काय समजलं, आपली प्रतिक्रिया अवश्य कळवा. या गुरूंमधून तुम्हाला कुठल्या व्यक्तीकडून म्हणा, कुठल्या प्राण्याकडून काय शिकण्यासारखं मिळालं, ऐकलं, तेही आपण नक्की अवश्य कळवावं. आपल्या प्रतिक्रियेची, चांगल्या प्रतिक्रियेची अपेक्षा आहे. आपण नक्कीच आपल्या जीवनामध्ये हे निरूपण ऐकून बदल करून घ्याल अशी अपेक्षा व्यक्त करतो. दंडवत प्रणाम.